हॅलो, नमस्कार. हा एक लेख मी लिहिला नुकताच, तो आपणास वाचून दाखवतो. हा माझा लेख, जुने नवे आपण. जुने नवे आपण हा माझा लेख. साधारण 40-45 वर्षापूर्वीचा आपला काळ आपण आठवून बघा. त्यावेळी आपण अर्थातच एकदम तरुण होतो. आज जशी आपली मुलं मुली दिसतात तसेच आपण त्या काळी एकदम यंग असे दिसत होतो, हो ना? त्यानंतर आपण नोकरीला लागलोत. नोकरी लागल्यानंतर काही काळातच लग्न होऊन जाते. त्यानंतर आपण बाप बनलो. असो, आपापल्या डिपार्टमेंटची आपण सेवा केली. कुणी 30 वर्ष, कुणी 35 वर्ष नोकरी केली, हो ना? वर्षानुवर्ष सर्व्हिस करून जेव्हा आपण रिटायरमेंटला येतो तेव्हा आपल्या मुलामुलींचे लग्न होतात. त्यांची लग्न झाल्यानंतर पुन्हा काही काळामध्ये आपण आजोबा बनतो. नोकरीमध्ये असताना आपल्याला प्रमोशन मिळालं की आपलं डेझिग्नेशन बदलतं, एक इन्क्रिमेंट मिळतं. पण इथं घरी इन्क्रिमेंट वगैरे काही नसतं, फक्त आपलं डेझिग्नेशन चेंज होतं, बाप टू आजोबा. ओके. आता आपण एखाद्या वेळी सहज आपले जुने फोटो काढून ते बघा. साधारण 40 वर्षापूर्वीचे ते आपलेच फोटो असतात. ते पाहिल्यावर आपले चेहरे आपल्यालाच ओळखू येत नाहीत. ओळखा पाहू मी कोण, हे कोडं विचारणारी एक कविता आपल्या लहानपणी आपल्याला होती. चाक फिरवितो गरा गरा, मडकी करतो भरा भरा, ओळखा पाहू मी कोण, असं विचारलं की आपण लगेच उत्तर द्यायचं, कुंभार. मग गुरुजी आपल्याला शाबासकी द्यायची, वा वा, बरोबर. पण आता हाच प्रश्न आपली नातवंड आपल्याला विचारतील, अहो आबा, आबा, अहो आबा, द्या बरं आमच्या प्रश्नाचं उत्तर. चालतो कसा तरा तरा, डोकं खाजवितो करा करा, ओळखा मी कोण. त्यांनी असं विचारलं की आपण म्हणायचं आजोबा. हो, कारण हेच उत्तर योग्य आहे. असो, आपल्या काळात काहीच शोध वगैरे लागले नव्हते. त्या काळी लग्नात वगैरे एखादा फोटोग्राफर यायचा आपल्या लग्नाच्या काळात, तो आपले ब्लॅक अँड व्हाईट फोटो काढायचा. कलर त्या काळी कुठे होता? आता कलर फोटो निघतात, रंगीत कलर फोटो निघतात, पण ते फोटो रंगीत असले तरी त्यामध्ये आपला चेहरा ब्लॅक आणि आपले केस व्हाईट निघतात. म्हणजे पहा, पुन्हा ब्लॅक अँड व्हाईटच आलं. म्हणजे याचा अर्थ जुनं ते सोनं असं समजायचं का? सांगायचं ते हेच की आपण जुने कसे होतो आणि आपण आता नवे कसे आहोत हे तुमचं तुम्हीच बघा. ओके.